सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. कोणाचा वाढदिवस आहे आणि कशाची पार्टी आहे अशी विचारणा करणाऱ्या वृद्ध व्यक्तीला मारहाण करण्यात आली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील मल्हारवाडी येथे घडली. या प्रकरणी प्रियांका हौशीनाथ पवार यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर इमामपूर घाटात मंगळवारी दुपारी बसचा अपघात झाला. सुदैवाने अपघातात कोणी जखमी झालं नाही. इमामपूर घाटातील तीव्र उतारावर आगारावर एस टी बसवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात घडला आहे. एस टी बस नगरकडून छत्रपती संभाजीनगरकडे जात होती. एस टी महामार्गाच्या कडेला असलेल्या खड्ड्यात उतरली गेली आणि डोंगराच्या कडेला आधारावर उभी राहिली. दैव बलवत्तर म्हणून प्रवासी वाचले आहेत. एका अल्पवयीन मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिचे अपहरण करण्यात आले. अपहरणानंतर तिच्यावर अत्याचार करण्यात आला. याबाबत पोलिसांनी मुलीच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करून आरोपीस अटक केली आहे. त्यानंतर पीडित तरुणीचे तिच्या नातेवाईकांसह राहुरी पोलिसांना धाव घेऊन फिर्याद दिली आहे. आरोपी शुभम राजेंद्र सत्रे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोपरगाव शहरातील तरुणास विविध सरकारी कामाचा ठेका देतो म्हणून एक कोटी चाळीस लाख रुपयांना फसवल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात न्यायालयीन आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालेगाव येथील भरत उदयसिंग परदेशी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून भावेश रामचंद्र थोरात असे फसवणूक झालेल्या तरुणाचं नाव आहे. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाची तयारी जोमाने सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता एक जानेवारी दोन हजार चोवीस या अहर्त दिनांकावर आधारित छायाचित्र मतदार याद्यांच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमात मंगळवारी जिल्ह्यात अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानुसार जिल्ह्यात एकूण अडुसष्ट हजार नऊशे पन्नास मतदार वाढले आहेत, तर चाळीस हजार तीस मतदार दुबार मयत या कारणातून वगळले आहे. दरम्यान प्रसिद्ध झालेल्या अंतिम मतदार यादीनुसार एकूण मतदारांची संख्या छत्तीस लाख अकरा हजार तेहतीस झाली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. पिंपळगाव रोटा राज्यस्तरीय ब वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त कोरटण खंडोबा देवस्थान गडावर वार्षिक यात्रोत्सवाची देवस्थान ट्रस्टमार्फत तयारी पूर्ण झाली आहे. तीन दिवसीय यात्रोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. उद्यापासून यात्रोत्सवाची सुरुवात होणार आहे. अकोले पंचायत समितीतील प्रभारी गट शिक्षणाधिकारी जालेंदर खताळ यांना निलंबित करण्यात आले आहे. शिक्षकांच्या परस्पर बदल्या केल्या त्याच्यावर ठपका देण्यात आला आहे. जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी आज ही कारवाई केली आहे. त्यांची विभागीय चौकशी सुरू करण्यात आली आहे.
भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या उभारणीसाठी अकोलेकरांचा त्याग खूप मोठा आहे. धरण आणि कालव्याच्या कामासाठी ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचा पुढाकार कोणीही नाकारू शकणार नाही. जलनायक कोणीही होत असले तरी नथनीचे कौतुक करून घेणाऱ्यांनी नाक देणाऱ्याला विसरू नये, असे टोला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला. डाव्या कालव्याप्रमाणे उजव्या कालव्याला पाणी सोडण्याचा शब्द महायुती सरकारने पूर्ण केल्याचे समाधान असल्याचेही ते यावेळी म्हणाले आहेत. संपूर्ण देशात व जगभरात राममय वातावरण झाले आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये प्रभू श्रीरामांचे नामस्मरण सुरू आहे. खूप वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत आहे. सर्व भारतीयांसाठी ही भूषणावह बाब आहे. हे ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार होत आहोत. राम मंदिरामुळे सर्व भारतीयांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे, असे प्रतिपादन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. नेवासा तालुक्यात राज्याची व केंद्राची आरोग्य योजना पोहोचलीच नसल्याने लोकांची ससे होलपट होताना दिसत आहे. शिंगणापूर रुग्णालयाबरोबर तालुक्यातील मागणी केलेल्या रुग्णालयाचा समावेश या योजनेत झाल्यास नेवासा तालुक्यात लोकांना त्याचा उपयोग होईल. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत तालुक्यातील आणखी रुग्णालयाचा समावेश करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.